नमस्कार, आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण खायला तितकंच रुचकर आणि चविष्ट असं खमंग Fodniche Varan बनवतोय. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सुरुवातीला एका लहान वाटीच्या मापाने अर्धी वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तूर डाळीमध्ये नेहमी थोडी तरी मूग डाळ मिक्स करायची, त्यामुळे काय होतं वरणाला छान असा दाटसरपणा येतो आणि नुसत्याच तुरीच्या डाळीने ॲसिडिटीसुद्धा होते. त्याकरता नेहमी तुरीच्या डाळीमध्ये मूग डाळ ही मिक्स करून घ्यायची. तर आता दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने डाळ धुवून घेतली आणि त्यानंतर इथे पहा कुकरच्या डब्यामध्ये साधारण अर्धी वाटी डाळ आपली असेल तर एक वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर पाव टीस्पून हळद, एक लहान टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि एक लहान कांदासुद्धा मी यामध्ये बारीक चिरून घातलेला आहे. कांदा आणि टोमॅटो शिजताना घातल्याने काय होतं, वरणाला छान अशी चव येते. चार हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या लांब चिरून घातलेल्या आहेत. हे सगळं साहित्य आपल्याला डाळ शिजतानाच ह्यामध्ये घालायचं आहे. तर हे पहा इथे हळद, कांदा, टोमॅटो आणि मिरची मी घातलेली आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची आणि आता आपण वरण भाताचा कुकर लावतोय, त्यामध्ये मी हा डबा ठेवणार आहे आणि कुकरला ही डाळ शिजवून घेणार आहे. तर आता कुकरला चार शिट्ट्या दिल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी ही डाळ आपली शिजलेली आहे. चमच्याने छान अशी घोटून घ्यायची. मस्त अशी डाळ आपली एकसंध अशी शिजलेली आहे. त्यामुळे नेहमी वरण करताना तुरीच्या डाळीमध्ये मूग डाळ ही घालायचीच. तर आता आपली डाळ शिजून झालेली आहे. छान अशी आपण फोडणी देऊया. तर साधारण दोन टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घातलेली आहे पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. इथे मी लसूण वापरलेला नाही, तुम्हाला लसूण घालायचा असेल तर तो देखील तुम्ही घालू शकता. सात आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि छान अशी ही फोडणी द्यायची आहे. फोडणी दिल्यावर थोडीशी डाळ ओतायची आणि लगेचच त्यावर झाकण ठेवायचं. मी ते असा हा कुकरचा डब्बाच पातेल्यावर ठेवलेला आहे, त्यामुळे काय होते फोडणी मस्त अशी खमंग वरणाला बसते आणि त्याचा सुगंध छान असा वरणाला येतो. तर हे पहा छान अशी आपली फोडणी देऊन झालेली आहे. थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जितकं वरण घट्ट किंवा पातळ हवं असेल त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. आता घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि छान अशी चमच्याने आपल्याला एकदा ही डाळ ढवळून घ्यायची आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपलं हे Fodniche Varan तयार झालेलं आहे. इथे मी गॅस बंद केला आणि वरून छान कोथिंबीर घालायची आणि दोन मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे.
मस्त असा गरमागरम वाफाळता भात आणि त्यावरही छान असं fodniche varan. नुसतंच हे खाल्लं तरी कुठल्याही भाजीची आवश्यकता नाही. वरण भात आणि एखादा पापड लोणचं असेल तरी मस्त असा मेनू होतो. हे पहा, छान असं यावर साजूक तूप घातलेलं आहे आणि छान असं आपलं हे fodniche varan आणि गरमागरम भात तयार आहे. तर कशी वाटली ही आजची वरणाची रेसिपी? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.